मला ओलीसच दे मापा कमी.
वाटून वाटून प्या रे.
बस बस बस, नको, नको दे.
देते.
ते तुलाच आहे.
तुला घेतलं होते.
ए, औषध पाय किती भारी कांदा खा घेतलाय.
वो तू कांदा काल घेतला का तोंडी लावायला?
हा. तुला घेतलंय ते पाय कसं कांदा खात.
तर मित्रांनो, आज कांदा काढायला सुरुवात करेल सकाळपासून. आता दुपारची वेळ आहे, जेवण खाऊन आलो, भरपूर ऊन झालंय. तर माणसांचं म्हणणं आहे का आम्हाला रसनाच बनव. तर बायकोला पाठवतो घरी रसना बनवायला.
तरी काय पाहिजेत नाही थंडा बिंडा.
थंडा प्यायचा का सोन्या? चालेल आता. तो कालचा मठ्ठा आणू का मठ्ठा बनवेल?
बाबा.
हा.
चमडावानी झालंय फार.
आता मस्त गॅस धरून राहिले, फुगून राहिले बाटले.
ते आम्हाला खूप ते मठ्ठा.
कोरटता का तू कुदळी ना उपटी ते?
मग काय?
तुटता का?
तसं फोन लावून ठेवला कांद.
फोल काची, तुम्हाला जीव नाही उपटायला. नरम नरम फास्ट घेतलं का?
दिसतंय ना फास्ट काम.
हा. हम्म. औषध नरम जाता का उपटायला? आहे नरम. मग ती सुनी का कुदळीनं कडीत ती टाइमपास करीत काय?
टाइम पासला येईल ते.
ती परवडणार नाही बाई. ती पाय सगळ्यात महाग आहे बरं का. आणि ती मालकी नाही ना, ती तर सगळ्यात महाग आहे. आणि हा माझा बाप आहे, मी महाग आहे वाटत. मी नुसता व्हिडिओ काढाय, टाइमपास करायला. सरबत पियासाठी ना, चला आता पटापटा उरकून घेतो. एवढे हात लावून घेतले का म्हणजे मग सरबतच पियाला.
मला नाही येत. पटा पटा. मस्त ना.
चावून आली आणि गेलं की असं.
ते हाडका तुम्हाला वाटलं का बरोबर ती.
हाडकं खाऊन आली.
मग काय.
बाबा दुपारचं दे रे.
असं दाखव वर.
असं एवढं असं.
मला व्हिडिओ काढायला.
ऊन झालंय आता, रसना पिऊ राहिली या.
गुडे.
हा.
माल परत एक गालाच दे.
मम्मी द्या.
तांब्या नाही का?
चढल माहिती काय दारू आहे का?
तांबे आहे बा.
धर भाऊ पाणी दे.
दररोज एकदा पाणी नाही राहिला.
शॅम्पू नाही पिळली.
हा, बुड त्याच्यात.
नाही पिळली.
टाकले ना.
उडी मारू.
अरे टाक.
टक म्हणजे अजून माणसं मागा
मग खा.
कोण करायला?
नाही नाही, मामाचं कडवय त्या नाही लाजात होय.
घालतील ते?
सोन्या, आवर ना, खपून घे.
नको, मी दारू प्यायला लागलो.
तिला जास्त चढले, ती पिईनच.
जरा लय जास्त झाली.
लय जास्त झाले.
वरून
सारे का लय आटेल बी एवढे तिनं खपून टाकले का काय, पुळकून टाकले इकडे खाली.
सवाल सांगून देणार आहे आता.
चला, आता रसना पिऊन झाली, आता परत एकदा कांदा आता खांडून घेऊ.
जाळ्या बिळ्या घ्या तिकडे खाली.
कारण पावसाचं कधी वातावरण होऊ शकतंय.
आवतो आता.
आता रसना बिसना पिऊन झाले, आता आंबल पाणी, गायछाप, कांदा खांडायचा ना.
त्यांना नाही कोणी जोडीत.
गायछाप वाल्यानं गायछाप खाली, आता बाया पण मिसरी घासणार दाता हो. भुजल मिसरी राहते का? भुजलच आहे.
मग काय डोक्यात.
तर मिसरी लावणार आणि कातून बी लागणार का गाडीला वांगाण लावले हो. माझा येळा.
ते कांदा दिसतो माझ्या मोबाईलात लावलं. ये बाई, त्यांना जोडी बसा नीट.
कोणची? ते डुरलं.
ए, जास्त शाती बसा. नाटक नका करू लय.
का आम्ही गणतू तुम्हाला?
आणि कांदाच कापणार.
हे बाया ना कामाला सांगू नये, मोकर डेबाचं त्यांचं ऐकायला लागता.
मला काय माहिती तुम्ही येड बसणार ना, माय आवड कांदा तिड कापून द्या ते.
किती रागान गेली असती तिकडं.
नीड बसणार होतो, तू काय रागान जाणार होते का?
चाललो.
का?
आणि ते तिकडं तिल जोडी ना मग कोण?
हा का?
तिकडंच करून दे रे.
हा, ही बाईला कुदा नाही.
काय बाबा हो, माझी फुकट एवढी रफड गेली.
मग घेऊन जायतोय तो कांदा.
इकडून का ढीग निघला असता, पुढं पुढं उरले जातं.
तुला काय वाटलं बा, एवढं कापेल तेवढं तुला देतील का?
हा, एवढं कापेल तुला कस काय देऊ? मग आम्हाला काय परवडेल? बाया ना लगेच वाट करता, आम्ही कापेल तेवढं आम्हाला.
नाही, ते सांगायचं मी आम्हाला एवढी रखड फुकट गेली. जस काय एक कापेल तेवढे तिला देणार आहे.
तिचं तेच म्हणणं झालं.
नाही, पण आमची आत निघले असते ना मग पुढे उरले.
मग आम्ही येऊ ना.
हा ना.
हा?
आहे?
त्याला काय सांग.
कांदा खांडायचं विसरून गेलं, काय सांग.
काय मीठ टाकायला?
काय मीठ टाकू ना, खांडून तर घ्या. खांडून नाही झालं पाहिजे, पाणी परत सवारतो. अजून आगीन गाडी जायला तिकडे वाट बनवून राहिली हा.
बुडी साहेब पप्पा पेटत ना, पेटवा ये.
राखी लहान होय.
ते बाप करू.
मावसा, ते गोणी ठेवली त्या पेटाव.
ती बोच आवळू आवळू जाम झाली.
आणि पेटी का आली तर नाही सांगत.
कितीला कागद आण ना थोडासा.
पेटव पेटव, आवर तिडच ते. ते गोणी पशी द्या, आंब्याच्या पानाला लाव. हाताला चिटकल ती प्लॅस्टिक.
काय होईल?
गावात काय वाजत रे?
काहीतरी कार्यक्रम आहे.
सप्ताह बसला काय?
सोनी सांगत होती.
मग संध्याकाळी जेवाय असेल अरे.
असं वाटत.
गुड्डे, तू घरी राह जा, आम्ही जेवून आलो. हा, तू आतील आणि तेच तुला तेच पटत.
हा, दोघींना त्याच आणू आपण.
आम्ही खाऊन आलो सकाळचे जेवण.
ना पेटत नाही ना येव.
तेच त्या इकडे चल.
येड्या, एवढा कुठं रस ना पिता का? बसवत नाही.
ते बंद कर.
म्हणजे मी आधी पाणी प्याला.
टोकऱ्या भरत आल्या आता. जिडं कांदा टाकायचा ना तिकडं थायमीट टाकतो, म्हणजे मग आहे ना बागुडी उदय कांद्याला लागत नाही.
ते पोरात कोणी तर.
काले थायमीट टाकलंय आणि इकडं टाकले, डिग मारलं कांद्याचा.
औषध आहे त्या, खाऊ नाही ते.
औषध आहे त्या, खाऊ नाही. तू तिकडे काढून दे, इकडं टाकलाय थायमीट एक तर. हा, उचलून द्यायला का?
हा कांदा टिकून हानील तेव्हा समजेल म्हणा.
एवढ्या जाळे आणि एवढी टोकरी माग वड आला तर बरं झाला.
काय काय करू?
एवढी टोकरी नाही जाळे माग वड.
मागं वाढू का? औषध तू का असं बागड्यावानी आवाज करते हो?
मला मागून लागतच नाही तर आता.
बुचकी आल्या का?
उचकी आली.
आनंदान गोष्ट कडली काय मग मला त्याच वाटत आहे. धरली रे गोष्ट गुचकी.
काय रे गाड्या?
आनंद.
काहीतरी ना आणाय सांगितलं.
हा, बरोबर, आठवण काढली.
काय खाते?
बऱ्यापैकी खांडून उरकत आला. 5 वाजला. जोडीदार तर कुठे मेटावा आलाय, बुंड्या बसून कटाळलाय.
बुंड्या आंबलार फार.
हा ना, चटका बसत गरम बुई पात.
ना. मुळ्या फुटल्या मग.
दिदे, उचलून देऊ का?
मग पूर्ण दात गेला काळा निळं पिवळं पडून.
मरू त्याचा गत्तावर फोन लाव.
काय ठेवलंय कार्प्यात? काय होते कार्प्यात? काय ठेवलंय पाहते.
दिवसभर कांदा काढून झाला. आता पाण्याचं वातावरण झालं, त्याच्यामुळे पाट टाकून झाकून घ्यायचा कागदाना. गरजू राहिले समोर आवंडे वाडीला ना, तिकडे डोंगराव वीज चमकू राहिले. घे गोळा करून आणि ठेवा झाकून आणि जाऊ झोपाय निघून.